श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. खरंच पैशांची गरज आहे? रात्री झोपण्यापूर्वी हा एक शब्द बोला, सकाळी उठताच तुम्हाला पैसे भेटतील. जर दत्त महाराजांवर तुमचा पूर्णपणे विश्वास आहे तर निश्चितच शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहिला पाहिजे. बघा, दत्त महाराज नक्कीच तुम्हाला मदत करतील, कारण दत्त महाराजांशिवाय तारणहार आपले या जगामध्ये कोणीही नाहीये. अगदी स्वामी समर्थ महाराज आपल्याला मदत करतील. फक्त एक प्रभावी उपाय सांगणार आहे. आर्थिक संकट वारंवार तुमच्यावर येतंय, आर्थिक संकटातून तुम्हाला बाहेर पडता येत नसलं तर निश्चितच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ही एक प्रभावी सेवा तुमच्या घरामध्ये करून पाहिली पाहिजे. फक्त 21 दिवसच तुम्ही ही सेवा करा आणि तुम्ही तुमचे येणारे अनुभव नक्कीच दादाला सांगा. पण या सेवेच्या दरम्यान मध्ये आपल्याला दोन नियम पाळायचे आहेत. एक म्हणजे मद्यपान आहे, म्हणजे दारू प्यायची नाहीये, आणि दुसरं म्हणजे मांसाहार म्हणजे नॉनव्हेज खायचं नाहीये. हे दोन नियम तुम्ही जर पाळले तर निश्चितच दत्त महाराज तुम्हाला मदत करतील. हे मी प्रामाणिकपणे ठामपणे मी तुम्हाला सांगतो. मनामध्ये किंतु परंतु आणू नका, पूर्णपणे महाराजांवर विश्वास ठेवा, प्रचंड असा विश्वास स्वामींवर ठेवा. बघा, तुमची कोणतीही इच्छा असू द्या किंवा तुमची आर्थिक बाजू कमकुवत असू द्या, ती सुद्धा सुधरून जाईल, इच्छा तुमची पूर्ण होऊन जाईल. फक्त दादाने सांगितलेला हा उपाय आपण आपल्या जीवनामध्ये करून पाहिला पाहिजे. कारण मी नेहमी नेहमी चांगले चांगले उपाय आणत असतो. अनेक लोकांच्या कमेंट असतात की दादा तुम्ही मागचा एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओतली आम्ही सेवा केली आणि आम्हाला खूप असे प्रचंड अनुभव आले, नक्कीच दादा thank you, असे मला कमेंट येतात. खूप आनंद होतो, कारण मी सांगितलेले जे उपाय आहेत ते जर अनेक लोकांच्या जीवनामध्ये प्रभाव टाकत असले आणि दत्त महाराज त्यांना मदत करत असले, स्वामी महाराज त्यांना मदत करत असले तर माझ्यासारखा भाग्यशाली मीच आहे. तर आता नवीन कोण असेल त्यांनी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला अनेक लोकांना शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ कमेंट टाकायला विसरू नका. आता 21 दिवसांची ही सेवा करायची. ही सेवा आपल्याला उच्चतम स्थान गाठून देणारे, आपल्या जीवनामध्ये जे पण प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. तुम्ही जर सारखं सारखं आजारी पडत असला तर अक्षरशः तुमचं आजारपण दूर होईल. जर तुमच्या घरामध्ये सतत कलह, भांडण, तंटा या गोष्टी होत असल्या, याही गोष्टी घरातल्या बंद होऊन जातील. जर घरामध्ये पॉझिटिव्ह वाटत नसेल, घरामध्ये पितृदोष आहे, वास्तुदोष आहे, जर तुम्हाला वाटतंय तोही अगदी शांत होऊन जाईल. नवग्रह तुम्हाला त्रास देतात तर ते नवग्रहही अक्षरशः शांत होऊन जातील. एवढे फायदे सगळे तुम्हाला एका उपायाने भेटणार आहे. तर निश्चितच रात्रीच्या वेळेस आपण ही सेवा केली पाहिजे. तर आता कोणती सेवा आहे? सेवा अगदी सरळ भाषेमध्ये सांगणारे, सोप्या भाषेमध्ये सांगणारे, कुठलेही मोठे मोठे तुम्हाला स्तोत्र मंत्र मी तुम्हाला सांगणार नाहीये. आपल्या घरी करण्यासारखी ही सेवा आहे. फक्त अंतकरणापासून तुम्ही स्वामींना आळवलं पाहिजे, दत्त महाराजांना आळवलं पाहिजे. बघा, स्वामी क्षणाचाही विलंब न करता आपल्या भक्तापर्यंत पोचत असतात. कुणाकडून ना कुणाकडून भक्तापर्यंत मदत येत असते. म्हणून मी तुम्हाला सांगतो, जर भगवंताची आपण भक्ती अंतकरणापासून करतोय, प्रामाणिकपणे करतोय, तर भगवंत आपल्याला कधीही निराश करत नाहीये. मनामध्ये आपण सतत निगेटिव्ह विचार करत असतो. आजपासून ठरवा, दादाने सांगितलेलं आहे, आता जे पण होईल स्वामींच्या कृपेने होईल, जे पण झालंय स्वामींच्या कृपेने झालेलं आहे आणि जे पण होणार आहे ते स्वामींच्या कृपेने होणार आहे, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि प्रामाणिकपणे आपण मुखामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त म्हटलं पाहिजे. पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला, आपण नेहमी म्हटलं पाहिजे. कुठेही चाललोय तर मुखामध्ये दत्त नाम पाहिजे, तरच दत्त महाराज आपल्यासाठी धावून येतील. अनेक लोकांना वाटतं की मी घरीच बसून आहे आणि मला घरच्या घरी 1 करोड रुपये लागले पाहिजेत, असं कधीही होणार नाहीये. लॉटरी, सट्टा या गोष्टी तुम्हाला लागणार नाहीये. अगदी तुमचं भाग्य अचानक चमकणार नाहीये. पण जर तुमची भक्ती, श्रद्धा, निष्ठा जर भगवंतावर असेल तर निश्चित काय सांगावं, उद्या एखाद्याचं भाग्य फळफळेल, अचानक तो 10 दिवसामध्ये करोडपती झालेला असेल. पण आपली श्रद्धा भगवंतावर तेवढी पाहिजे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. निश्चितच स्वामी ज्या गोष्टी तुमच्यासाठी अशक्य आहेत त्या स्वामींसाठी शक्य आहेत, लक्षात ठेवा. जगाचा पालन करता तो ब्रह्मांड नायक आहे, स्वामी समर्थ महाराज आहेत किंवा स्वामी नृसिंह सरस्वती महाराज असतील किंवा स्वामी समर्थ महाराज असतील, हे तिघ एकत्रच आहेत, एकच आहेत. आणि आपली दत्त माऊली, दत्त आई ही पण एकच आहे. मग या माऊलीची भक्ती आपल्याला करायची, आपण आपल्या आईला हाक मारायची, आपण आपल्या आईकडून आपली इच्छा पूर्ण करून घ्यायची. बघा, ती आई भक्ती रसाने तुम्हाला भरून टाकेल, अक्षरशः तुम्हाला ती अमृत पाजेल. निश्चितच भगवंतावर जर आपण प्रेम केलं तर भगवंतही आपल्यावर प्रेम करत असतात. तुम्ही पाहिलं असेल बघा, जे कुंभार होते गोरोबा काका, त्यांच्या घरी अक्षरशः विठू माऊलींनी माती तुडवलेली होती. अक्षरशः नाथांच्या घरी पाणी वाहिलेलं होतं. अक्षरशः नामदेवरायांच्या हाताने त्यांनी अन्न खाल्लेलं होतं. हे संतांचं महत्व आहे, हे नामाचं महत्व आहे. त्या नामाला आपण धरलं पाहिजे. तर आजचा उपाय मी तुम्हाला सांगतो. तर उपाय सोपा आहे. रात्री संध्याकाळच्या वेळेस स्वच्छ आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर देवापाशी 3 अगरबत्ती लावायच्या, दिवा लावायच्या. दिवा लावल्यानंतर तुम्हाला एक काम करायचं काय की गुरुचरित्रातला 18वा अध्याय आपल्याला तिथं बसून 3 वेळेस वाचायचा. इच्छा प्राप्तीचा हा अध्याय आहे. ब्राह्मणांचं दारिद्र्य घालवलेलं होतं, अगदी तसं तुमचंही भगवंत घालवतील. तर निश्चितच तुम्ही 18वा अध्याय 3 वेळा वाचल्यानंतर श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त एक 10 मिनिटं तुम्हाला जाप करायचा आहे, तुम्हाला मंत्र साधना करायची. ते झाल्यानंतर डोळे मिटायचे. डोळे मिटल्यानंतर दोन्ही भुवयांच्या मधोमध स्वामींचं, तिन्ही स्वामींचं स्वरूप तुम्हाला आठवायचंय. तुम्ही कोणत्या स्वामींची भक्ती करताय त्या स्वामींचं तुम्ही स्वरूप आठवा. स्वामी श्रीपाद श्रीवल्लभ असतील, स्वामी नृसिंह सरस्वती महाराज असतील किंवा स्वामी समर्थ महाराज असतील, तिघात कुणाचंही स्वरूप आठवा. आठवल्यानंतर बरोबर इथे तुम्हाला स्वामींकडे पाहायचंय, स्मित हास्य करायचंय, स्वामींशी बोलायचंय. हे स्वामी आई, काय रागवलीस का माझ्यावर? तुझं बाळ तडपतंय, तुझं बाळ संकटात आहे. आई, तुला तुझ्या बाळाची काळजी नाही का? आई धाव ना माझ्यावर, बघ किती संकट आलेली आहेत. घरामध्ये आजारपण येतंय, घरामध्ये भांडण तांटा राहतंय, क्लेश राहतंय, अक्षरशः घरामध्ये पैसा टिकत नाहीये, कर्ज बाजारी झालंय, मार्ग मिळत नाहीये, अक्षरशः आर्थिक परिस्थिती सुधरत नाहीये. आता मी तर शेवटची स्टेप घेतलेली आहे, आता भक्ती तरी कुणाची करू? तू तर ब्रह्मांड नायक आहे, तू जगाचा बाप आहे, म्हणून मी तुझे चरण धरलेले आहेत. जर तुला दया येणार नाहीये तर या जगामध्ये माझी दया कोणाला येईल? परमेश्वरा धाव, स्वामी आई धाव, स्वामी आई धाव. जर तू मला मदत नाही केली तर तुझी भक्ती कोण करेल रे? तू सांग, याचं उत्तर मला दे. स्वामी मला उत्तर द्या, माझ्यासाठी धावा. जे पण माझ्याकडून अपराध झाले असतील, लहान समजून, तुमचं बाळ समजून पदरामध्ये घ्या, मला सदमार्गावर न्या, माझे संकट दूर करा, माझ्या घरामध्ये सुख समाधान शांती वैभव सर्व प्रकारे मला भेटू द्या आणि तुमचं नाम सदैव माझ्या मुखामध्ये राहू द्या. फक्त 21 दिवस ही विनंती आणि सेवा करा. बघा स्वामी तुमचं अख्खं आयुष्य बदलून नाही टाकले तर बोला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.